मालेगाव तालुक्यातील वळवाडी गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. एका वृद्ध कुष्ठरोगग्रस्त दाम्पत्यावर अन्याय केला. प्रशासन मात्र गप्प बसलं आहे. वळवाडी येथील वृद्ध दाम्पत्य, जे कुष्ठरोगग्रस्त आहेत, त्यांना गावाने वाळीत टाकले. त्यांना गावातून बाहेर करण्याचा प्रयत्न झाला. ही केवळ सामाजिक बहिष्काराची घटना नाही, तर माणुसकीचाही अपमान आहे. या घटनेबाबत स्थानिक प्रशासनाने वेळेवर पावलं उचलली नाहीत. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 14, 15 आणि 21चा सरळ उल्लंघन झाला. EDPAL bill 2015 नुसार कुष्ठरोगग्रस्त व्यक्तींना भेदभावमुक्त जीवनाचा हक्क आहे. दुर्लक्ष करतात तर त्यांच्यावर IPC कलम 166 अन्वये फौजदारी कारवाई होऊ शकते. ग्रामपंचायत सदस्यांनी घटनेची दखल न घेतल्याने त्यांची भूमिका संशयास्पद आहे. शपथ घेतलेली असूनही ते भेदभाव थांबवण्यात अपयशी ठरलेत. सामाजिक कार्यकर्ते बंडू काका बच्छाव, निखिल पवार आदींनी मोर्चा काढून निषेध व्यक्त केला आहे. या अन्यायाविरोधात आवाज बुलंद केला जातोय. जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांच्याकडून कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. प्रशासनातील कुठले अधिकारी निष्क्रिय होते, हे जनतेला जाणून घ्यायचं आहे. कुष्ठरोगी हा अपमानजनक शब्द आहे. कुष्ठरोगग्रस्त हा सन्मानजनक शब्द वापरणे ही आपल्या समाजाची जबाबदारी आहे. हा प्रश्न फक्त एका वृद्ध दाम्पत्याचा नाही, ही माणुसकीची परीक्षा आहे. प्रशासन दोषींवर कारवाई करणार का? आपण Monday Times news पाहत आहात. अशा अन्यायाविरोधात आवाज उठवा. समाजात माणुसकी जपणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. आवाज द्या, न्याय मागा.
राहण्याची वेळ आली असेल, 5 वर्ष जर त्यांना वाईट टाकलं असेल, तर त्यावेळेस प्रशासन काय करतं, हा प्रश्न मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या वतीने शासनाला विचारू इच्छितो. हा सामाजिक बहिष्काराचा विषय आहे. यासाठी सन्मान्य तहसीलदार महोदय, सन्मान्य प्रांत साहेब, सन्मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, त्याचबरोबर वडनेर खाकुर्डीचे पोलीस अधिकारी साहेब यांनी याची गंभीर दखल घेऊन त्या ग्रामपंचायतीवर, त्या ठिकाणी विरोध करणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची आवश्यकता होती. ती का केली गेली नाही? जर ती कारवाई केली गेली असती तर आज या ठिकाणी हा छोटेखानी मोर्चा आणण्याची वेळ आली नसती. संविधानाने त्यांना अधिकार दिले आहे, शासनाने त्यांना माणुसकीचा हात दिलेला आहे. एक विशिष्ट योजना राबवून देशात कुष्ठरोग मुक्त करण्यासाठी आपण पावलं उचलत आहोत. कुष्ठरोग्यांची सेवा करणाऱ्या बाबा आमटेंना आपण भारतरत्न, पद्मश्री सारखे पुरस्कार देऊन प्रोत्साहन देत आहोत. आणि दुसरीकडे जर मालेगाव तालुक्यासारख्या मोठ्या तालुक्यात, संवेदनशील तालुक्यात जर असा अन्याय होत असेल, तो अन्याय मालेगाव तालुक्याच्या जनतेला कुठेही कदापि सहन केला जाणार नाही. आणि ही मालेगावची बदनामी करणाऱ्यांना या पुढच्या काळामध्ये उत्तर दिलं जाईल. आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, बाला बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने या दाम्पत्याला न्याय मिळवण्यासाठी जे काही पाऊलं उचलेल त्यासाठी सर्व सामाजिक संघटना त्याबरोबर असतील. मला प्रशासनाला या निमित्ताने एकच विनंती करायची आहे.
कायद्याचा आदर राखला जावा आणि कुठेतरी कायद्याच्या विरोधात जाऊन या दाम्पत्यावर अन्याय करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, एवढी विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
बंडू काका तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, शाहू फुले आंबेडकरांचा, वीर भगवान एकलव्य महाराज की. आज आपल्या 12 बलुतेदार फाउंडेशन मालेगावच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांचे, हजारो रुग्णांचे संकटमोचन, रुग्णसेवक, रुग्णमित्र, महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार गिरीशजी महाजन साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेल्या 5 वर्षापासून कुष्ठरोगी वळवाडी गावामध्ये दुर्लक्षित, तिरस्काराने वयोवृद्ध हे दाम्पत्य अनेक यातना भोगते. त्यांचा अवमान केला गेलेला आहे, त्यांना त्यांची हक्काची जागा मिळत नाही, म्हणून त्यांना न्याय देण्यासाठी आज आपल्या 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून माणुसकीचे भाऊ गिरीश भाऊ, गिरीश भाऊंनी हजारो रुग्णांची सेवा केलेली. गिरीश भाऊंच्या कार्यालयातनं कमीत कमी आतापर्यंत 5-1 हजार विचाराच्या पलीकडे अतिशय गंभीर आजाराच्या रुग्णांना न्याय मिळालेला आहे. आणि म्हणून गिरीश भाऊंच्या कार्यालयातल्या सेवकाला फॉरेनमध्ये, विदेशामध्ये सुद्धा त्यांचा सत्कार आणि सन्मान झाला. म्हणून रुग्णसेवक म्हणून त्यांच्याकडनं प्रेरणा घेत त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या कुष्ठरोगी मातेला आम्ही येणाऱ्या दीपावलीला गिरीश संकुल नावाचं संकुल बांधून देऊन दीपावलीला गिरीश भाऊंच्या हाताने भेट देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. भाऊ येतील नाही येतील, पण रुग्णमित्र म्हणून आमचा त्यांच्याबद्दल त्यांच्या कार्याची आम्ही प्रेरणा घेतली. आणि मित्रांनो, तसेच या कुष्ठरोगी मातेला जातीवाद, द्वेष, तिरस्कार करून ज्यांनी 5 वर्ष गावाच्या बाहेर ठेवलं, अन्याय केला, तिरस्कार केला, द्वेष केला, त्या द्वेष करणाऱ्या प्रवृत्तींवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि तिच्या निवाऱ्याची जागा तिला मिळाली पाहिजे. त्या न्याय हक्कासाठी आजचा हा मोर्चा या ठिकाणी संपन्न.